कधी कधी थोडं दूर जावं लागतं, जिथं शांतता बोलते आणि दगड इतिहास सांगतात. आजचा प्रवास सुरू होतो एका साध्या रस्त्यावरून, पण शेवट होतो एका हजार वर्ष जुन्या मंदिरात. प्रवासाला ऊर्जा लागते, मनाला आणि स्कूटरलाही. फुल टाकतोय, कारण पुढे आपल्याला भेटणार आहे एक वास्तू जी काळाच्या झुळुकतेमध्ये आजही तेजस्वी आहे.
है कि तुझे पता नहीं, मैंने चाहा तुझे मेरी.
हे आहे गोंदेश्वर मंदिर, सिन्नरमधील एक हजार वर्ष जुनं देवस्थान. गोंदेश्वर मंदिराचं बांधकाम ईस अकरावे ते बारावे शतकात यादव राजवटी दरम्यान झालं. आम्ही इथे गाडी पार्क केली, चप्पल बुटे काढले आणि आतमध्ये प्रवेश केला.
विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं.
गोंदेश्वर मंदिराचं कोरीव काम हे फक्त कलात्मक दृष्टिकोनातून सुंदर नाही, तर अभ्यासासाठी अमूल्य आहे. इथल्या प्रत्येक दगडात एक कथा आहे, धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक. दगडावर कोरलेल्या देवता, अप्सरा, युद्धांचे प्रसंग, नृत्य करणाऱ्या स्त्रिया या सगळ्यात एक खास जिवंतपणा दिसतो. बाहेरील सुंदर अशा कलाकृतीचं दर्शन घेऊन आम्ही गेलो महादेवांच्या दर्शनाला. रांगेत उभे राहून दोन मिनिटात दर्शन झालं. आता परतीचा रस्ता धरतोय. मंदिर मागे राहतंय, पण मन मात्र इथेच अडकून पडले, त्या कोरीव भिंतींमध्ये, त्या शांत गाभाऱ्यात आणि त्या दगडांमध्ये जपलेल्या कित्येक कथांमध्ये. गोंदेश्वर फक्त पाहिलं नाही, ते अनुभवलं, ते मनात भरून राहिलं. पुन्हा भेट नक्की.
गिरीशम्.